इंद्रायणी एक, भागीरथी दोन, आणि आता तिसरी कोणती? तिसरी कोणती? कोणती? मळगंगा.
मन करणे.
तीच मळगंगा म्हणजे मनकर्णिका, त्यालाच कुबेर गंगा म्हणतात, तिलाच कुबेर गंगा म्हणतात. ही आता भगीरथी कुठून उगम झालेला आहे भगीरथी नदीचा? भैरवा पासोणी भगीरथी वसे. भैरवनाथाचं मंदिर माहिती ना आपल्याला? पुढे भिंत चालवलेली आहे, ती भिंत जिथे चालवलेली आहे तेथून तिथे भैरवनाथाचं मंदिर आहे आणि भैरवनाथाच्या मंदिरापासून या भगीरथी भगीरथी नदीचा उगम झालेला आहे. तिथे कुंड आहे, पहिलं होतं ते कुंड, पण ते कुंड आता आपल्याला बघायला दिसत नाही. त्या जागी आता गटार झालेला आहे. गटार काय? आणि तीच पुढे जाऊन इंद्रायणीला जाऊन मिळालेली तिथं भगीरथी कुंड आहे. इंद्रायणी मातेच्या तिथं कुंड भगीरथी कुंड. ती भगीरथी आणि त्याच भगीरथी मध्ये जेवढे काही वारकरी शिक्षण संस्थेमधील गुरुवर्य होते, जुनी संस्था आहे, जुन्या संस्थेपासून ते कुंड जवळच आहे. प्रत्येक गुरुवर्य त्या कुंडामध्ये स्नान करायचे. आणि ज्यावेळेस ज्ञानोबारायांनी समाधी घेतली, समाधी घेण्या अगोदर ज्ञानोबारायांनी सुद्धा इंद्रायणी मातेचं स्नान नाही केलं, हे भगीरथी नदीचं स्नान केलं आणि मग समाधीसाठी बसलेले आहे. आणि तिकडे कुबेर गंगा आहे, मळगंगा, कुबेर गंगा, अजून मणकर्णी, दोन तीन नावं त्याला. कुबेर गंगा ती कुबेरामुळे निर्माण झालेली आहे. ती कुठं आहे? ती पद्मावती माता मंदिरापासून वाहत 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 तिकडे चाकण रोड, जोग महाराज संस्थेच्या पलीकडे छोटा फुलं इंद्रायणी हॉस्पिटल, इंद्रायणी हॉस्पिटलच्या शेजारून जाते, तिचं नाव कुबेर गंगा आहे. अशा मिळून तीन गंगा. हे इंद्रायणी माते ही कुबेर गंगा कुबेरामुळे नाव पडलं. भगीरथीने ती हे भगीरथ राजामुळे पडलं. का पडलं? तर काशीमध्ये जे भैरवनाथाचं मंदिर आहे तेच आळंदीमध्ये सुर विराजमान भैरवनाथाचं मंदिर आहे. जे काशीमध्ये आहे तेच काशीमध्ये विश्वेश्वर भगवंत आहे आणि आळंदीमध्ये सिद्धेश्वर भगवंत आहे. काशीमध्ये भैरवनाथाचं मंदिर आहे, तसंच आळंदीमध्ये सुद्धा भैरवनाथाचं मंदिर आहे. म्हणून बघा, काशीला गेल्याच्या नंतर माणसाला
ज्ञानदादा ही अशी माणसे
काशीला गेल्याच्या नंतर काशीला गेल्याच्या नंतर पण त्यासाठी
इथं माणसं झोपले नाही,
त्यासाठी काय व्हावं लागतं? मरावं लागतं.
तिकडे बसले.
मोक्ष देऊन उदार काशी होय कीर परी वेचणे लागे शरीर तिये गावी.
गावी.
काशीमध्ये मेल्याच्या नंतर मोक्ष आहे. ऐकतोय ना? काशीमध्ये मेल्याच्या नंतर मोक्ष आहे, पण आळंदीमध्ये तुका म्हणे मोक्ष देखील कळस, तात्काळ हा नास अहंकाराचा.